एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
कुठेतरी ती बैलगाडीमध्ये बसायला घेऊन जाणार आहे. आणि हो, hurda party सुद्धा आहे. प्रिया, प्रिया, आपण पडू शकतो.
पहाटेचे 4:35 होत आहेत आणि आज पहाटे 3:45 वाजताच मी उठले आहे, कारण माझं कामाचं प्लॅनिंग असं होतं की मिस्टरांसाठी आणि मुलासाठी 8-9 चपाती भाजी बनवायची, छान देवपूजा करायची, मग स्वतःचं छानपैकी आवरायचं, कारण मी आज सोसायटीतील मैत्रिणींसोबत वन डे पिकनिकसाठी निघाले आहे. आणि ही सर्व कामं करून जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा खूप बरं वाटतं, मनाला देखील खूप सॅटिस्फॅक्शन वाटतं, गिल्टी फील नाही होत की आपण घरच्यांसाठी स्वयंपाक नाही केला. तर आता माझा स्वयंपाक झाला आहे आणि मी कपडे घेण्यासाठी म्हणजे टॉवेल घेण्यासाठी बाहेर आली होते. तर हा सुंदर चंद्र मला दिसला. सोसायटी अगदी शांत आहे. रात्री 10 नंतर पोडियमवरची लाईट आमच्याकडे बंद केली जाते. तर बघू शकता तुम्ही इथे की सकाळचे आता 5:10 होत आहेत. अंघोळ वगैरे करून मी आता तयार आहे आणि समर्थांची गाणी लावली आहेत मी आणि मस्तपैकी देवपूजा करते आहे. खूप छान वाटतं असं पहाटे शांत वातावरणात देवपूजा करायला. देवपूजा करून झाली आहे माझी आणि आता 6:10 वगैरे होत आले आहेत. अगदी रेडी आहे मी जायला. म्हटलं चहा घ्यावा त्या अगोदर.
श्री स्वामी समर्थ, जय श्री गणेशा. बरोबर 6:15 होत आहेत आणि ठरल्याप्रमाणे मी तयार आहे. थंडी आहे, थोडी आहे, आज जास्त थंडी नाही आहे. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर जसं की तुम्ही पाहिलंच, 6:15 होत आहेत आणि आम्ही निघालो आहोत सोसायटीतील लेडीज ग्रुप ट्रिपसाठी. तर तुम्ही आमच्यासोबत चला आणि आजचा व्लॉग कंटिन्यू करा. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त मजेत जाओ. चलो.
मावशीला हाय कर ना.
फोटो काढतीये. अरे फोटो नाही काढते, व्हिडिओ काढतीये.
आले आले श्री.
बघा हे उत्साही कार्यकर्ते, 1 2 3 4 आणि मी 1 5.
आम्ही फर्स्ट सगळ्यात लवकर आलेले.
अगं फर्स्ट मी मेसेज केलाय की मी रेडी आहे म्हणून.
हो,
नाही नाही, म्हटलं कसं आहे, चहा घ्यावा तोपर्यंत, जर का कुणी आलं नसेल तर. आले आले आले, अजून 2 मेंबर आहे. आपण टोटल 17 आहे ना? 15च आहे. Okay. Good morning, good morning, good morning, good morning. हो ना Achal? Good morning Achal, good morning, good morning.
जाऊ द्या ना, आपण राष्ट्रगीत बोलू.
अजून किती जणी बाकी आहेत? Good morning.
मोजून घ्यायच्या 15 आहेत का?
Ankita, good morning.
Hi, good morning.
मेरा भी खाऊ तू ही लेके आई है.
सबका लेकर आई हूँ.
देखो देखो कितना सारा लेके आई है. Sheetal good morning. Sheetal good morning. Good morning.
Bharat माता की वंदे वंदे
जय. मातरम मातरम. कितनी क्यूट लग रही है. आ रही है. आय आय आय, किती छान हा बोल रही है. और तुम्हारी कहाँ है? मी जाण्याच्या खुशीत
बासुंदी बनवणार आहे.
संध्याकाळी परत आहे मी, येणार आहे मी संध्याकाळी.
तोपर्यंतची खुशी तर का चुकवा. चलो बाय.
बाय.
परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम मातरम. Republic Day to all.
Shri Gajanan Maharaj की गणपती बाप्पा
जय. मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
सुरुवात नाही झाली ट्रिपला तोपर्यंत खाऊ, आणि इतका कमी खाऊ आणलाय ना.
हे बघा. Thank you Gautam, thank you so much. Thank you Gautam भैया.
Thank you Ankita.
No Ankita, Ankita नाही, thanks to Gautam.
सगळ्या नवऱ्यांचं काम एकट्यानंच केलंय.
हे बघा,
अख्खं पोतच आणलं डीमार्ट मधून.
हे बघा.
कुरकुरे आहे, कुरकुरे.
आहे आहे.
अगं बघ ना इकडे शीतल, बघ ना. गेली अरे, परतच गेली. लाडू लाडू पोहोचव, आमचे लाडू आहेत. Thank you Achala. Route कसा कसा आहे हो आपला?
रोड आपला सरळ आहे आता.
नाही नाही, आता पिंपरी चिंचवड मधून आपण आलो, आता आपण आहोत वाकडला है ना. इथून पुढे
वाकडवरून डायरेक्ट आता इथून Khed Shivapur, Navale bridge.
Navale.
Navale bridge,
Navale bridge.
Khed Shivapur.
Khed Shivapur, then
मग तिथून डायरेक्ट तिथं बालाजी.
बालाजी करणार आहे आपण.
हो, बालाजी करून रिटर्न यायचं.
हा,
परत तिथून भोर रस्त्याने जायचंय.
ओके, हा
नेकलेस पॉईंट करून परत आपल्या याला गोकुळ ॲग्रोला.
चालेल. आपण थोडं थोडं अपडेट करत राहू असं. हा, सांगा मला. ए, लहानपणीची आठवण कोणा कोणाला आली बोगद्याची?
हॅलो.
हा, यांच्या दोघीवर नको.
हा, आता कुठे मंदिराच्या एरियात आहे का आपण?
हा, मंदिराला.
ए सुंदर सुंदर मुलींना, मंदिर आलेलं आहे, चला उतरायचं आहे.
शायद मेरी शादी का ख्याल
दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरे तुम्हें चाय पे बुलाया है. चालेल ना? जस्ट आमचं बालाजीचं दर्शन झालेलं आहे, बट आम्हाला फोटो काढता नाही आलेला. मी इतकी धावत पळत आले होते फोनसाठी आणि तेही रोहिणीचा शूज घालून.
आणि ड्रायव्हर गायब होता.
आणि ना मुळात गाडीचा नंबर कोणाकोणाला माहितीये, गाडी कोणाकोणाला माहितीये, ओळखू शकता तू सोडून.
हॅलो.
आणि ना हा ना, मला गाडी एक तर सापडत नव्हती, सापडली पुन्हा शोधली, पुन्हा ड्रायव्हर गायब होते, त्यामुळे आमचा फोटो राहून गेला.
गाडीचा नंबर आहे.
शीतल
बोला ना.
आहेस ना? ती मागे चालली ती तूच आहेस का?
बोलत जा ग, शुभांगीला करमत नाही तुझ्याशिवाय.
हा, बोला म्हटलं.
<laughs> नाही नाही, व्लॉग मध्ये घेतल्याशिवाय करमत नाही ग मला.
निघालो इथून बालाजी
<laughs> पोहोचलो का आपण नेकलेसला?
नेकलेस पॉईंट आहे.
हेच आहे का नेकलेस?
काय ना, फक्त फोटो काढण्यासाठीच आहे, बाकी काय नाही.
ओके मुलींनो, फक्त फोटो काढण्यासाठीच आहे हा पॉइंट. चला उतरा, दुसरं काहीच नाहीये. आपण मंदिरातली राहिलेली इच्छा पूर्ण करूया. चला
इलूचं गाणं पुरं राहिलं, नंतर बोलूया.
चला
चला.
इल्लू पिल्लू, चला उतरा पटकन.
चला चला चला. फोटो सेशन सुरू आहे इकडे. हा नेकलेस पॉइंट आहे. जाता जाता इथे थांबलोय आम्ही. आले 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 आले.
इलू इलू क्या है?
तू एकटीच आहे तिकडे?
इलू इलू क्या है? इलू इलू, जब कोई अच्छा लगता है, बड़ा प्यारा
बडा प्यारा प्यारा लगता है, दिल कहता है इलू इलू.
है, तो दिल कहता है इलू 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 का मतलब I love you.
हे कोणतं गाव आहे हो?
ब्राह्मण.
ब्राह्मणगड.
ब्राह्मण घर.
ब्राह्मण घर. घर.
ब्राह्मण घर.
घर.
ब्राह्मण घर गावच आहे ना हे छोट?
हो हो भोर तालुक्यातलं एक छोटस गाव आहे.
हो, छोटं विलेज आहे, छोटं विलेज.
छोट विलेज, भोर तालुका. ओके.
तो दिसणारा दादा आहे.
हो हो हो, युट्यूबलाच टाकण्यासाठी करते. मग तर घ्यायलाच हवं.
चलो.
हे आमचे ड्रायव्हर आहेत जे आम्हाला इथपर्यंत सुखरूप घेऊन आलेत आणि thank you दादा. आणि नाव काय तुमचं?
अजय.
हां, अजय दादा, खूप खूप धन्यवाद. आता येताना जाताना तुम्ही नाहीये ना?
नवीन आहे तेच.
Shubh Jindagi नावाचं माझं चॅनल आहे.
हा.
आजच माझे 10,000 होणार आहेत सबस्क्रायबर.
चांगलं चांगलं.
चलो.
Very good.
पोहोचलो आम्ही इकडे गोकुळ कृषी पर्यटन. वा, पोहोचल्या पोहोचल्या वातावरण तर अगदी आल्हाददायक सुंदर आहे. छान अशी हवा पण सुटली आहे. काय म्हणताय मावशी, काय बोललात?
आता ते पुरी सारातील काय म्हणजे शेण लागतो, वास येतोय.
कोण बोलतंय?
माहिती नसते.
हा हा छान आहे ना, पण ग्रीनरी आहे. वन डे पॅकेजमध्ये सुद्धा रूम अवेलेबल आहे इकडे. सामान ठेवण्यासाठी रूम मिळतीये.
कितीचा ग्रुप आहे?
16.
रूम मिळाल्यानंतर रूममध्ये सामान ठेवून आता लगेचच आम्ही निघणार आहोत ब्रेकफास्टसाठी.
ताई, काय काय आहे नाश्त्याला?
पोहे आणि हे मिसळ.
मिसळ.
मिसळ पोहे.
मिसळ पोहे गरम गरम. फोटो नाही काढत मी, विचारते तुला की कसे आहेत पोहे? छान आहेत?
छान आहे का सांग.
छान आहेत.
मिसळ पण छान आहे.
आजच्याला आवडली पाहिजे.
मिसळ मला मुळात आवडत नाही, बट मी खाल्ली.
खाल्ली. पोहे घे ना मग, पोहेच खातीये.
पोहे घेतले थोडेसे द्या बेटा, अगदी जरासे.
इकडे बघ, चांगली टेस्ट छान आहे. भूक लागली होती ना दुपारी? काय आहे माहिती जेवणाला? पुरणपोळी अँड मासवडी. श्री, तुला चहा हवाय? मम्माला विचार बाळा. Thank you. Breakfast झाला, आता इकडे चहा पार्टी चालू आहे. आणि चहा आवडलाय?
एकदम छान.
है ना?
पण मला कॉफी नाही मिळाली आहे.
पण तू घेतलास चहा?
नाही, मला चहा आवडत नाही. तिला बिस्किट आणि बिस्किट पण नाही मिळाले. ती घेऊन पण नाही आली घरून.
काय काय बोलली तू?
तुमचा सगळ्यांचा कॉलेजचा ग्रुप आहे का?
हो हो.
बरं, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
गोकुळमध्ये आल्याबद्दल सुद्धा तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिलं म्हणजे आपलं जे नाश्ता असतो मिसळ पोहे ते झालेलं आहे. त्याच्यानंतर जे असतं रूम, मला रूम्स मिळाली. रूमच्या नंतर जे ऍक्टिव्हिटी असतात ते सांगते. फर्स्ट म्हणजे आपली नऊवारी साडी असते. नऊवारी साडी घालून की हॉलमध्ये गेम्स असतात. गेम्समध्ये आपल्या संगीत खुर्ची, रिंग पासिंगचा गेम्स आहे, कराओके आहे, मोबाईल पण चालू.
Thank you Pragya, thank you.
Gokul कृषी पर्यटन केंद्र इथे आम्ही आलेलो आहोत, तुम्हाला समजलंच असेल.
मस्त मस्त रील बनवला. कुठून आलाय? पुण्यातून?
हो हो,
ओके. आणि ऐक ना, नाव सांग ना तुझं नाव.
प्रिया, सरिता, ललिता.
प्रिया, सरिता, वाव.
तर तुम्ही पाहिलं या तिघींचा ग्रुप आहे आणि याही पुण्याहून आलेल्या आहेत, वडगाव शेरीवरून. आणि खूप छान नऊवारी घालून त्या एन्जॉय करत होत्या, म्हणून मी त्यांना इकडे शूट केलं आणि खूप भारी वाटलं मला. मस्त रील बनवत होत्या.
आचल ग्रुप, चला बस झालाय फोटो.
आमची फोटो काढा.
मस्त ना?
एकदम मस्त. ये तू पण.
लहानपण पुन्हा एकदा. अगं, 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 रोहिणी कमी पडू देऊ नको.
पुढे ये, अजून मध्ये ये. हा
हम भी कुछ कम नहीं है, हम भी कुछ कम नहीं है. याच त्या नऊवारीवाल्या. ओळखतायत का? याच त्या. आव. आम्ही आता मचानवरती आलोय. मचान,
छान नाही ते मचाण आहे, मचाण.
मचान. ए पोरींनो इकडे बघा. कविता, अंकिता, हाय. कुठे निघालाय? शीतल, अरे जंगलात कुठे निघालाय तुम्ही?
अच्छा, मी तुझ्या मोबाईल मध्ये काढ.
आणि कुठे निघालाय ग?
काढ तिथून.
एक फोटो काढ. ब्रेकफास्ट नंतर फक्त आणि फक्त फोटोशूट, फोटोशूट, फोटोशूट सुरू आहे आमचं. आणि इथे आता काही गेम चालू आहेत. खूप काही करण्यासारखं ॲक्च्युली इकडं नाही आहे. आता आम्ही मचानवरती जाऊन फोटो काढून खाली आलो. आता इकडे थोडासा बॉल गेम खेळणार आणि कुठेतरी ती बैलगाडीमध्ये बसायला घेऊन जाणार आहे. आणि हो, hurda party सुद्धा आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तसं एकंदरीत वातावरण आणि इथला निसर्ग छान आहे. बॉल खेळायचं चालू आहे इकडे. फोटो पॉइंट. इकडे काही लेडीज आहेत. आता खूप मोठा ग्रुप आलेला दिसतोय.
तेवढाच की तुमचं.
इकडे फोटो सेशन सुरू आहे, कपल फोटोशूट काढू शकतो. इकडे बघा, गर्दी बघू शकता. यांचं ना या पॉइंटचं मेन अट्रॅक्शन हेच आहे, नऊवारी. ए काय घेता तुम्ही? मला आहे ना कशी इकडे फोटोग्राफी चालू आहे आणि यांच्याकडूनच ना फोटो सुद्धा काढून मिळतात.
बास बास, हसले हसले.
इंडोर गेमसाठी आलो आहोत आम्ही आता. तर काय काय आहे बघूया. I think इकडे पाठीमागे कॅरम वगैरे खेळतायत. आचल ग्रुप खेळतोय ना. इकडे कॅरम सुरू आहे. म्युझिकल चेअर खेळणार आहे का आपण? ए चला बसून घ्या का, बसून घ्या. Best of luck, best of luck. Aanchal, ए आचल, आचल तिथे गणपतीत पण जिंकलेली आहे, सावधान तिच्यापासून. <laughs> आचल, आज आचल जिंकली नाही पाहिजे हा, <laughs> नाहीतर ती प्रूव्ह करणार आहे की संगीत खुर्ची माझ्याशिवाय कोणी जिंकूच शकत नाही. <laughs> असं काही नाही, असं काही नाही, खेळा चला.
अशा प्रकारे वेगवेगळे इंडोअर गेमसुद्धा आहेत इकडे, जे आम्ही खूप छान एन्जॉय केले. आता इकडे म्युझिकल चेअर खेळत आहोत. कॉपीराईटमुळे मी याचं म्युझिक कट केलं आहे. खूप धमाल केली आम्ही सगळ्यांनी.
खेलो, हाँ मार लो, हाँ आया आया, और एक बार, और एक बार. कितनी प्यारी है रे तू. हाँ और एक बार. क्रिकेटचा गेम चालू आहे आता इकडे. इंडोअर गेम आमचे एन्जॉय करून झाले आणि यानंतर जेवण करणार. काय झालं आपला आहे आता? आचल बॉलिंग करत आहे आणि खूप सारे खूप सारे अडथळे येत आहेत तिला बॉलिंगसाठी. हाय हाय, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. मठ्ठा मठ्ठा.
जलेबी, पुरणपोळी, मासवडी. ए तुम्ही इतकं लवकर आला, मग जेवला का नाही अजून? वेटिंग मध्ये होतात. ए कसं आहे जेवण सांगाल का? टेस्ट
अजूनपर्यंत टेस्ट नाही केलं.
तर बघू शकता काय काय आहे. मासवडी, आळूची वडी, पुरणपोळी, भाकरी, भरलं वांग, पापड, वा वा वा, भजी, दोन दोन चटण्या, मठ्ठा, जलेबी इकडे सुरू झालेलं आहे. जे खाणारे आहे ते सांगा बरं कसे आहे.
एकदम छान आहे, भजी तर खूप सुंदर.
एकदम छान आहे.
येस.
आपल्या आपण सुगरणी जसं बनवतो तसंच आहे.
नाही, आपल्यापेक्षा छान आहे.
खूप छान आहे. काय बोलतात? हा चतकूर, आमच्याकडे पण चतकूर. रोहिणी सोलापूरला काय बोलतात?
चतकोर.
चतकूर. या ताई मठ्ठा घेऊन आलेत, ताक मठ्ठा
सोलापुरी मठ्ठा.
झाला ताक. मस्त आहे ग जेवण.
हो, एकदम मस्त.
पुरणपोळी, मासवडी असं छान टेस्टी जेवण झाल्यानंतर आता चेंज करून आम्ही राईडसाठी निघालो आहोत. हा गई,
तीन और आ जाएंगे ना हम, तीन और.
चलो आगे चलो. <laughs> ए कसा आहे experience? Oh my God, oh my God. Priya, Priya आपण पडू शकतो. या बघा कशा मस्त आतमध्ये सेफली बसलेत आणि मी आणि प्रियांका अशा बाहेर आहे. अरे बापरे, अरे बापरे, पर्स, अगं पर्स, अगं पर्स, पर्स घे. अशी छान शेती आहे आणि हा रस्ता आणि आम्ही सगळ्या सुंदर निघालो गाडीत बसून आणि दना दना दन आदळत आहे. कधीही आम्ही पडू शकतो बाहेरच्या दोघी, आणि तेही तोंडावर.
कुठे पकडलं? सूखे सूखे हैं ना, लग रहा है जैसे जमाने से बारिश हुई.
पर्वत रांगात सगळ्या साईडनी. ए पुरणपोळी सेट झाली पोटात. ए मंदिर पण आहे तिकडे, ते बघ. ए यांना स्टूल नाही आहे चढायला वरती, आम्हाला स्टूल होता तिथे.
मोबाईल नकोय मला, तू ये.
आम्ही कसं चढणार?
टाक नाही पाय असा.
अगं शीतल पाय ठेव वरती.
यार कसं ईशा.
आज तिच्या हातात द्या काका ते. मी तिचा एक फोटो काढते, हातात द्या. हा, याला काय बोलतात? Bamboo, bamboo house, bamboo cotton, sorry cottage, bamboo cottage and restaurant. तर हे असं आहे, म्हणजे काय नाही आहे, बांबूपासून बनवलेलं रेस्टॉरंट टाईप आहे. हा बघते ना, इकडे पण आहे पुढे.
तेव्हा म्हणजे डोळे उघडले.
डोळे उघडले.
आणि लवकर
हा.
त्यात पण त्याच प्रकारचे आहेत.
सेप इसका आया ना पेरू.
फ्री मध्ये नाही देत का तुम्ही पपई?
नाही ना, ते मॅडमलाच.
राहू दे, नको आम्हाला तुमची पपई.
नाही, एकदा खाल्ली ना माणसाने पपई, ते परत खाऊ शकतोय माणूस.
हा, एवढी गोड आहे का?
आवर्जून येणार घ्यायला इथे पपई.
एवढ्या लांब कशाला येते कोण? ठीक आहे. ए ज्वारी आहे, ज्वारी आहे.
ही ज्वारी आहे.
हा, ज्वारी असते, मकाचं असतं. मक्याचा पण हुरडा बोलतात ना, गव्हाचा.
लहानपणी बैलगाडीमध्ये बसल्यानंतर जशी मजा यायची तशीच मजा आज इथे सुद्धा आली. जेवणानंतर तुम्ही पाहिलं की आम्ही बैलगाडीची राईड करून आलो, बांबू कॉटेजेस पाहिले, पेरू, पपई, आंबा या वेगवेगळ्या फळांची शेती पाहिली. आणि यानंतर इथे जायच्या अगोदर 5-5:30 वाजता अशी मस्त hurda party सुरू आहे. आणि खास हुरडा पार्टीसाठी तर आम्ही इकडे आलो होतो. तर हे सगळं पॅकेज आम्हाला 1300 रुपयेमध्ये मिळालं होतं. पिंपरी चिंचवडमधून अगदी या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी बससुद्धा यांनीच आम्हाला प्रोव्हाइड केलेली होती त्याच 1300मध्ये. तर कशी वाटली आजची आमची ही ट्रीप, आमची एन्जॉयमेंट नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असं छान मस्त मजेत राहा, एन्जॉय करत राहा, खुश राहा आणि प्रोडक्टिव्हसुद्धा राहा. चला बाय.